राज्यातील आदिवासी मंत्री, आमदार व आदिवासी सामाजिक संघटनांच्या प्रतिनिधींच्या एका शिष्टमंडळाने आज राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांची राजभवन, मुंबई येथे भेट घेऊन आदिवासी समाजाच्या विविध प्रश्नांवर चर्चा केली. यावेळी पेसा भागांमध्ये आदिवासी कर्मचाऱ्यांची कायमस्वरूपी पदभरती करणे, सध्याच्या आदेशातील विसंगती दूर करणे, अधिसंख्य पदे अवैधरित्या जात प्रमाणपत्र रोखण्यासंदर्भात संबंधात कायदा करणे, आदिवासी विद्यापीठाची स्थापना करणे, आदिवासी मुलामुलींसाठी मुंबई व पुणे येथील विद्यापीठांमध्ये वसतिगृह निर्माण करणे, प्रलंबित वनदावे निकाली काढणे, आदिवासी सल्लागार परिषदेच्या बैठकी वर्षातून दोनदा घेणे यासह विविध विषयांवर चर्चा झाली. बैठकीला आदिवासी विकास मंत्री अशोक उईके, अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ, आमदार हिरामण खोसकर, आमदार भीमराव केराम, राजेंद्र गावित, राजू तोडसाम, आमशा पाडवी, नितीन पवार तसेच आदिवासी सामाजिक संघटनांचे प्राध्यापक अशोक बागुल, राम चौरे, कैलास वळवी, चेतन खंबाईत, निलेश चौधरी, डॉक्टर संजय दाभाडे, सतीश लेंभे, डॉक्टर सुपे हे प्रतिनिधी उपस्थित होते.